का महाप्रपत जिरा झिराव मते जे सहायक मुख्य बनते वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आहेत डॉक्टर पालव धम्मो अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय कुटुंब्या श्रीखर समन्वय थायलंड इंडिया इडी ग्रेमेज स्पोर्ट्स वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच आय एच एस यू की क्लिंग ऑफ फिस्ट तायवान वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि माननीय डॉक्टर मिथिला चौधरी जॉईंट सेक्रेटरी जनरल वर्ल्ड अलायन्स ऑफिश तसेच माननीय डॉक्टर रथ विभुल सल्लागार वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय सी एल फूर माजी अध्यक्ष राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई महाराष्ट्र तसेच सन्माननीय सभाध्यक्ष डॉक्टर भूमराव दादा हाती आंबे वाईस चेअरमन मुख्य डेव्हलपमेंट अँड एम्पॉवरमेंट ऑफ वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट संस्था संस्थापक अध्यक्ष संबोधी महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आहे भीमराव दादांच्या माध्यमातून अतिशय हा नेत्रदीपक सोहळा आणि डॉक्टर मिथिलाजी यांच्याही पुढाकारातून या ठिकाणावर थायलंडचं धमक आहे शेंटर जे जगप्रसिद्ध आहे त्या ठिकाणावरील सेकंड नंबरचे दोन्ही बनते जे एकदम उच्च कोटीचे असलेले या साध्या खेड्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये आपल्या श्रामने प्रशिक्षण केंद्रामध्ये त्यांनी भेट देऊन या ठिकाणी त्यांनी कठीण जीवरदान माझ्यासाठी खायलंडवरून आणलं माझा बहुमान सन्मान केलेला आहे त्यामुळं आयुष्यभर म्हणजे वर्ल्ड बुद्धिस्ट अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि समृद्धी अकादमी महाराष्ट्र यांच्या का मी कायम रुनात राहून ध्रमकार्यासाठी बळ देण्याचं काम या संस्थेनं केलेलं आहे या ठिकाणावर श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या निर्माणासाठी एक लाख चार हजार रुपयेसुद्धा त्यांनी या ठिकाणावर दानसुद्धा दिलेलं आहे निश्चितपणाने येणाऱ्या भविष्यकाळांमध्ये महाराष्ट्र आणि देशातलं हे एक प्रभावी धम्माचं केंद्र राहील या ठिकाणावर हजारो भिक्षू निर्माण होत आहेत आणि श्रामनेरसुद्धा दोन हजार आतापर्यंत झालेले आहेत ते मिळेलही श्रामनेर दीक्षित झालेले आहेत येणाऱ्या काळामध्ये जागतिक लेवलचा दर्जा याला निश्चितपणाने मिळेल त्यासाठी यांना वाटचाल असे परिश्रम घेऊ म्हणजे अतिशय पवित्र असलेले कठीण चिवरदान आहे जे की सर्व शिवल्याच्या नंतर काही देशाच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत हातानं म्हणजे याचा धागा एक एक जोडल्या जातो वेळूच्या कमडी पुणे हे एक लावून आणि त्याच्यामधून काही धागे ओढल्या जातात असं एकजीव त्याला एकरूप करून हात पाय जे लागलेले असतात त्यामुळं जे तपस्वी त्यागी भिक्षू महाथेरो थेरो असतात ते परिक्राणसूतचा पाठ करून रात्र रात्रभर शिवेपर्यंत म्हणजे त्याचा परित्राण पाठ होतो त्यानंतर परत अजून ते जीवर स्वच्छ केल्याच्यानंतर अजून ठेरो महाथेरो हे परिक्राणसूतचा पाठ करून त्याला परिशुद्ध करत असतात आणि ते वर्षात एखाद्याच म्हणजे विहाराची निवड करून एखाद्याच बनतेना वर्षामध्ये ते कथित जीवरदान संघाला केल्या जाते त्यामुळं आपलं म्हणजे एक कुशल कर्म म्हणावं ते आपल्या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये थायलंडवर ते घेऊन आले त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे आपल्या सर्वांचंही मंगल